Tuljabhavani मंदिरातील दागिने गायब होण्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. एकोणचाळीस किलो सोनं आणि सहाशे आठ किलो चांदी अपहार प्रकरणी हे आदेश देण्यात आलेले आहेत. सीआयडी पुणे, लातूर धर्मादाय आयुक्तांना हे आदेश देण्यात आल्याची आताची माहिती मिळते आहे. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी कैलास चौधरी आपल्या सोबत आहेत. कैलास, काय अधिकची माहिती आहे?
तुळजाभवानीच्या मातेच्या तिजोरीतील सोने चांदीच्या सोने चांदीवरती डल्ला मारल्याप्रकरणी तब्बल बेचाळीस अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.
हम्म.
त्याचबरोबर आठ नगराध्यक्ष यांच्यासह सर्वजण मिळून बासष्ट जण आहेत. त्यात आमदारांचा देखील समावेश आहे, तत्कालीन आमदारांचा. दोन हजार पंधरा साली याबाबत सीआयडीने तपास करत यांना दोषी ठरवलं होतं व त्यानंतर राज्य शासनाकडे यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी केली होती, तसा शिफारस करण्यात आली होती.
हम्म. हम्म.
मात्र त्यापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. यावेळी ज्या सामाजिक संघटना आहेत आणि तत्कालीन जिल्हाधिकारी प्रवीण गेडाम यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले होते.
ठीक आहे. हम्म.
एकोणीसशे एक्क्याण्णव साली तुळजाभवानी मंदिरात दानपेटी घोटाळा सुरू झाला. त्यानंतर तेव्हापासून दोन हजार बारा पर्यंतची चौकशी करण्याचे आदेश तत्कालीन जिल्हाधिकारी प्रवीण गेडाम यांनी.
ठीक आहे. हो, अगदी कैलास, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.